आता गवळण म्हणत आहे. आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हां. कशी भूल पडली हारीची माझिया मनाला, कशी भूल पडली हारीची माझिया मनाला, माझिया मनाला बाई भोळ्या गवळणीला, माझिया मनाला बाई भोळ्या गवळणीला, कशी भूल पडली हारीची माझिया मनाला, कशी भूल पडली हारीची माझिया मनाला. काम सुशेना बाई धंदा सुचेना, काम सुशेना बाई धंदा सुचेना, कुठे कुठे शोधू बाई ह्या कानाला, कुठे कुठे शोधू बाई ह्या कृष्णाला, कशी भूल पडली हारीची माझिया मनाला, कशी भूल पडली हारीची माझिया मनाला. रात्री माझ्या स्वप्नात आला, रात्री माझ्या स्वप्नात आला, येऊनी बसला बाई माझ्या उशाला, येऊनी बसला बाई माझ्या उशाला, कशी भूल पडली हारीची माझिया मनाला, कशी भूल पडली हारीची माझिया मनाला, माझिया मनाला बाई भोळ्या गवळणीला, माझिया मनाला बाई भोळ्या गवळणीला, कशी भूल पडली हारीची माझिया मनाला, कशी भूल पडली हारीची माझिया मनाला.
एका जनार्दनी हरीचा छंद, एका जनार्दनी हरीचा छंद. कृष्णाला पाहून बाई झाले मी दंग, कानाला पाहून बाई झाले मी दंग. कशी बोल पडली हारीची माझी या मनाला, कशी बोल पडली हारीची माझी या मनाला. माझी या मनाला बाई भोळ्या गवळणीला, माझी या मनाला बाई भोळ्या गवळणीला. कशी बोल पडली हारीची माझी या मनाला, कशी बोल पडली हारीची माझी या मनाला, माझी या मनाला. धन्यवाद.